Hi, this is anchor Priyanka, founder and owner of Sangini Group and Event Sangli. आणि सांगलीतल्या गर्ल्स अँड लेडीजसाठी माझ्याकडे एक खुश खबर आहे, कारण आता तुम्हाला वेस्टर्न आउटफिटसाठी पुणे किंवा मुंबईला जायची बिलकुल आवश्यकता नाही आहे, कारण सेम ड्रेसेस आणि सेम मटेरियलचे ड्रेसेस तुम्हाला सांगलीमध्ये मिळणार आहेत, ते पण एकदम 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 रिझनेबल रेटमध्ये. ड्रेसेस तुम्हाला मिळणार आहेत फक्त आणि फक्त हजार रुपयाच्या आतमध्ये.
विश्रामबाग गणपती मंदिरकडून हनुमान हॉटेलकडे जाताना लेफ्ट साईडला तुम्हाला हे नवीन शॉप दिसेल, six to nine women's attire. इथे तुम्हाला टॉप्समध्ये खूप सारी व्हरायटी अवेलेबल आहे. Full sleeves, half sleeves, sleeveless, भरपूर टॉप्सची व्हरायटी आहे, ती पण तीनशे ते हजारच्या रेंजमध्ये. व्हाईटमध्ये सुद्धा खूप छान छान ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. And look at this beautiful one pieces, एवढ्या कमी रेंजमध्ये सांगलीमध्ये पहिल्यांदाच आहेत. त्याचप्रमाणे इथे खूप सारे ट्युनिक्सचे ऑप्शन्स आहेत, कॉट्स आहेत, then long one piece आहे जे रेग्युलर वेअरचे पण आहे, ट्रिप्सला वगैरे पण तुम्ही यूज करू शकता. मी तर खूप साऱ्या गोष्टी ट्राय केल्या आणि भरपूर सारी शॉपिंग पण केली. खूप सुंदर कलेक्शन आहे. रेंज आहे फक्त आणि फक्त तीनशे ते हजारमध्ये. They have beautiful boho dresses, lovely and beautiful one pieces, co-ord set आणि हे सगळं फक्त आणि फक्त तीनशे ते हजारच्या रेंजमध्ये मिळणार आहे. तेव्हा सांगलीकर्स नक्की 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 भेट द्या six to nine club, the women's attire, Sangli.
नवीन वर्षात केंद्र सरकार देणार ग्राहकांना दिलासा. पेट्रोल दर नऊ रुपयापर्यंत तर डिझेल दर पाच रुपयापर्यंत कमी होऊ शकतो. गेल्या अनेक दिवसांपासून पेट्रोल डिझेलच्या किमतीत काहीच बदल झालेला दिसत नाही. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती घसरलेल्या आहेत. त्यामुळे इंधन स्वस्त होऊ शकते असा अंदाज दर्शवला जात आहे. त्यामुळेच केंद्र सरकार नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर ग्राहकांना मोठा धक्का देणार असे दिसून येत आहे, अशी सूत्राकडून माहिती मिळाली. त्यामुळे ग्राहकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.